पुणे जिल्ह्याच्या शिरुर, आंबेगाव, खेड आणि जुन्नर तालुक्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसलेला आहे. या पावसामुळे शेतीमालांचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा या संपूर्ण परिसराला तडाखा बसला. या पावसामुळे शेतीमालाचं देखील प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आता नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्याला गेली दोन तीन दिवसापासून मान्सून पूर्व पावसाचा जोरदार तडाखा बसत आहे. गेली दोन तासापासून उत्तर पुणे जिल्ह्याच्या शिरूर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल या परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. मी सध्या आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात आलेलो. आपण या ठिकाणी पाहू शकता मुसळधार पाऊस या ठिकाणी बरसताना पाहायला मिळत आहे. या मुसळधार पावसाने शेतीमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर परिस्थिती पाहिली तर वादळी वाऱ्याचा या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसताना पाहायला मिळत आहे आणि या वादळी वाऱ्याच्या पावसाने फळबागा असतील, तरकारी पिके असतील यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मान्सून पूर्व पावसाचा जोरदार तडाखा बसल्याने बळीराजा शेतकऱ्याचं मात्र कंबरडं मोडलं असून मायबाप सरकारने नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून आर्थिक मदत करण्याची मागणी सध्या शेतकऱ्यांकडनं होत आहे. त्यामुळे या पुढच्या काळात सरकार पंचनामे करण्यावर काय विचार करते हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. Hemant Chapule, Zee Media, Ambegaon, Pune.